वा, अद्भुत अद्भुत अद्भुत, अस्मरणीय असं बघा, खूपच सुंदर. तर आत्ता आम्ही पहिला टप्पा पार केलेला आहे, हे बघा. आणि इथून आणखी एक टप्पा आहे, हा सुद्धा तेवढाच हजार फूटच्या आसपासचा पुढचा टप्पा आहे. तर आता आम्ही माळरानाला पोहोचलो आहोत आणि माळरानामध्ये गवत किती सुंदर आहे बघा. तर असा पहिला टप्पा पार केलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या टप्प्याचा मार्ग सुरू केलेला आहे. हे बघा, हे कुरण आहे, कुरणामध्ये किती सुंदर असे गवत वाढलेलं आहे. तर पहिला टप्पा पार केलेला आहे आपण, आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केलेली आहे. दुसरा टप्पा देखील तेवढाच उंचीचा आहे. इथून आपल्याला पुन्हा हजार फूट वर जायचं आहे. आणि आता मात्र पठारा आणि कुरण लागलेले आहेत, म्हणजे इथे झाडं नाही आहेत, पण टप्पा मात्र चढायचाच आहे. वाव, हे बघा, आत्ता मेन रस्त्याला लागलोय. खरा हा मेन रस्ता आहे, पण खूप हवा होती, त्यामुळे आम्ही रस्ता बदललेला होता आणि आता पुन्हा त्या रस्त्याला लागलो आहोत. तर असा खूपच हवा, त्याचप्रमाणे धुकं, पाऊस, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत.
येत नाही.
आता उंबरमाळीमध्ये पोहोचलोय. हे बघा उंबरमाळी, हे बघा मेकाचा वेल, मेकाला किती भारी फुलं असतं बघा. हे बघा, सेम बारीक काकड्यासारखं पान असतात, फुल आलेले आपल्याला. हे बघा, दोन कच्चे खालतात काय केलं. हे आहे रानकेळी. हे बघा, खूपच भारी पानं आणि त्याहून भारी झाड. तर असं हे जंगलात आढळणारं असं रानकेळीचं झाड आहे. याला चव निघालेला नाही अजून, चव निघालेला राहिला की त्याची पानं असं चारी बाजूने फैललेले असतात. हे बघा, खडकांवर शक्यतोवर असं असं बघा, असं अशी खडक असतील ना, असे पाय घासून घ्यायचे आणि मग पाय टाकायचं असतं, अन्यथा पाय टाकू नका.
तर बघा, पोटफुगीसाठी किंवा पोटावर जर लहान बाळांना झालं तर असं या हाड्याचे आंबा म्हणजे इंद्रावणचं याच्यातलं पिकलेलं फळ घेऊन त्याच्यातली बी काढून ती दुधामध्ये गुटी म्हणून पाजतात आणि त्यामुळे पोटावरचं लहान बाळाला जर झालं असेल तर ते नष्ट होतं, नाहीसं होतं, बाळाला बाळसा येतं आणि बाळ गुटगुटीत होतं. तर अशी आमच्या जुन्या काळातल्या आजींची बाळगुट्टी म्हणून सुद्धा या इंद्रावणला ओळखलं जातं. बाळासाठी गुटी पाजण्यासाठी याचं फळांतल्या बिया वापरतात. तर असं हा इंद्रावण, त्याला फुल मात्र असं असतं, वेल याचं असं असतं आणि त्यानंतर फळ त्याहून भारी. आता हा आता पिकेल, पिकल्यानंतर मग त्याचे फळ वापरतात. आणि सरकून पडण्याचे खूपच चान्सेस आहेत, कारण माती खूप नरम झाली आहे, मच्छर खूप त्रास देत आहे आणि त्यातल्या त्यात धुकं आणि पाऊस आहे, रस्ता देखील सापडत नाहीये. पूर्वीच्या काळी या दिंड्यावरनं एक खूप सुंदर असं प्रसिद्ध असं गाणं ऐकलं असेल आपण देखील, दिंडा मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी, असं पूर्वी खूप गाणं म्हटलं जायचं आणि हे गाणं खूप प्रसिद्ध असं गाणं होतं. तर असं या दिंडाची या गाण्यावरनं आठवण होते. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला बघायची आहे दिंड्याची भाजी. तर ही आहे दिंडाची भाजी. तर काय दिने दिंडे दिंडा असं म्हणतात तिला. खूप सोपी अशी ओळख. याचं पान असं असतं, पाठीमागून अशी दिसायला असते. त्यानंतर हे बघा अशी कोवळी पानं असतात आणि त्याचं जे देठ असतं ते असं असतं. हे बघा असं असं देठ. फुलं इतकी सुंदर असतात. तर अशी दिंड्याची मोर फुलं पण खातात. त्यानंतर अशी कोवळ्या पानाची पण भाजी खाल्ली जाते. त्यानंतर कोवळा कोंब फुटतो, कोवळा कोंब सुद्धा भाजीसाठी घेतला जातो. तर आज आपल्याला अशी पानांची भाजी खायची आहे. तर अशा या ठराविक रानभाज्या ज्या आहेत त्या आपल्याला पावसाळ्यातच खायला मिळतात आणि विशेषतः अगदी जून जुलैच्या पहिल्या आठवड्यात आणि शेवटच्या आठवड्यामध्ये, जून जुलै अशा दोन महिन्यामध्ये या रानभाज्या आपल्याला बऱ्याच वेळेस मिळत असतात. तर अशा रानभाज्या आपल्याला एक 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 शोधाव्या लागतात, खूप मेहनत करावी लागते आणि त्यामुळे रानभाज्या खाताना एक आगळीवेगळी चव असते, कारण तेवढी मेहनत करून ती काढलेली असते आणि खाताना देखील तेवढीच मजा येते, कारण खूप कष्ट करून ती काढलेली असते, त्याच्यामुळे तिची चव आगळी वेगळी असते. तर दिंड्याचे दोन प्रकार पडतात. त्याच्यातला पहिला हा प्रकार, याची पानं बारीक असतात आणि या प्रकाराचे मात्र सर्वच भाग खाल्ले जातात. याची जी कोवळं कोंब येतं त्या कोवळ्या कोंबाची देखील भाजी बनवली जाते. दुसरा प्रकार हा मोठ्या पानांचा असतो. या प्रकाराच्या मात्र फक्त कोवळ्या कोंबाची भाजी बनवली जाते. याची भाजी कोळंबी किंवा मटणात बनवली जाते. कवळी पानं, त्यानंतर कवळी कोंब आणि असं मोहर पण घेतला तरी चालतो.
हे बघा, खूपच भारी ओळख असते या दिंड्याची. हे बघा, पानं अशी कोवळी पानं भाजीसाठी घ्यायची आहेत. आणि हे कोंब आहे बा, नुकतंच फुटलेला, खूपच भारी. तर याची पण खूपच टेस्टी भाजी लागते. आणि अशी पाला बघा, पहिला पाला हा घ्यायचा. त्याचं जे बुड असतं, खोड असतं, ते असं गाठाळ असतं. आणि इथून आपण नवीन कोंब काढले. हे बघा, असं नवीन कोंब बुडापासून जिथून मुडेल, हे बघा, जिथून मुडून तिथून घ्यायचं आहे. ही भाजी आपल्याला कुठेही शेतात मिळत नाही, ती जंगलातच आणि विशेषतः अशा कड्या रात्रीला मिळते. हे बघा, अशी कोवळी पालवी जिथून तुटून येईल, हे बघा, अशी तोडून घ्यायची आहे भाजीसाठी. अशी बघा. दिंडाचं आयुर्वेदिक महत्व बघूया. दिंडा हा पोटातील जखम बरा करण्यासाठी वापरला जातो. पोटामध्ये अल्सर असेल किंवा आतड्यांना सूज असेल, लिव्हरला सूज असेल किंवा जठरला सूज असेल किंवा किडनीला सूज असेल तर अशी सूज लवकर बरी करण्यासाठी या दिंड्याचा पानांचा रस काढून तो पिला जातो किंवा कोवळ्या देठांचा रस किंवा कोवळ्या देठांची भाजी खाल्ली जाते. याच्यामुळे पोटातली कुठलीही जखम असेल दोन ते तीन दिवसामध्ये बरी होते. असं या दिंड्याचं आपल्याला आयुर्वेदिक महत्व सांगता येईल. त्याच्या शेजारी खूपच तेराची भाजी आहे. हे बघा, संपूर्ण हे पठार जे आहे हे तेराच्या भाजीने भरलेलं आहे. बघा, हे बघा, तर दिंडा आणि तेरा अशा अनेक भाज्या आपल्याला आता मिळालेल्या आहेत आणि आता आपल्याला त्या घरी जाऊन बघायच्या आहेत. तर खरोखरच आज खूप पाऊस होता आणि धुकं पण होता, त्यामुळे खूप भाज्या सापडलेल्या नाही आहेत.
हाय गाइस, मेरे पापा ने थ्री भाजी लाई है और इसे खाने में बहुत मजा आने वाला है, इसलिए आप ये वीडियो पूरा देखते रहिए और लाइक और सब्सक्राइब करना मत भूलिए।
तर आजचे ranmeva हे बघा, ही आहे शिंदळ माकड, ही आहे तेराची भाजी आणि आणलेली आहे आपण दिंड्याची भाजी. तर भाजीमध्ये बघा अशी कोळी पाणी मिळाली तर भारी. हे बघा, अशी देठं जरी मिळाली तरी खूप भारी लागतं. हे बघा अशी. तर याच्या देठांची भाजी ऑलरेडी आपण आधी बनवलेली आहे, ती कशी बनवावी त्याचा व्हिडिओ जर आपल्याला पाहायचा असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. आणि आज मात्र आपण दिंड्याची भाजी कशी बनवावी ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम अशी कोवळी पाने आणलेली आहेत, ही वेगळी करून घ्यायची आहेत. ती कशी वेगळी करावी ते आधी आपण बघूया.
हे इथून असं आपल्याला तोडायचंय.
भाजी नेसताना बघा अशी कोवळी पानं आहेत, अशी एक एक तोडून घ्यायची आहेत. हे बघा अशी तर कोवळी पाने आहेत ती अशी निसायची आहेत. हे बघा, अशी तोडून घ्यायची आहेत. निबर पानं असेल तर त्याची मागची शिराशी ओढून घ्यायची, ही शिजत नाही, वातड होते, कारण दिंडाची पानं ऑलरेडी वातड असतात.
दाखव बेटा.
ते बघा असे असे ओढून घ्यायचे आणि मग तर अशी आपली भाजी निसून झालेली आहे. आता आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर कापायची आहे बारीक. त्यानंतर अशी आपल्याला चाकूच्या साहाय्याने भाजी कापून घ्यायची आहे बारीक. बारीक कापून झालेली भाजी अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला पहिल्यांदा. ही भाजी वातड असते त्यामुळे पहिली शिजवून घेऊ आपण. शिजवण्यासाठी असं आपण एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण आता भाजी शिजताना टाकणार आहोत.
बघ बाळा, पप्पाकडे बघ.
त्यानंतर अशी भाजी झाकून चांगली शिजवून घ्यायची आहे. ठीक.
बघ ना.
तर अशी चार ते पाच मिनिटानंतर भाजी शिजवून झालेली आहे. तर भाजी शिजवून आपण थंड व्हायला ठेवलेली आहे. आता भाजीला आपल्याला वघारायचं आहे, त्याच्यासाठी साहित्य असा एक मोठा चिरलेला कांदा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आता या कुटून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट आणि अर्धा चमच हळद. हळद टाकली नाही तरी चालते. त्यानंतर दोन पळी गोड तेल आणि अर्धा चमच जिरा. तर भाजी अशी पिळून याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. अशी मोकळी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन पळी गोड तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी कांदे, कांदा थोडा परतून झाल्यावर लसूण टाकायचा आहे. कांदा लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर अर्धा चमच जिरा, आवडीनुसार तिखट, अर्धा चमच हळद आणि थोडासा मसाला टाकलेला आहे आपण. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर अशी शिजवून पिळून पाणी काढून घेतलेली भाजी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला अशी एक ते अर्धा मिनिटे फक्त झाकून द्यायची आहे भाजी. त्यानंतर चाखून मग मीठ टाकायचे चवीनुसार, वरून मीठ कमी झालं असेल तरच टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा ते एक मिनिट फक्त भाजी झाकून द्यायची आहे. तर अशी आपण एक ते दीड मिनिटानंतर आपली भाजी खायला वाढतो आहे. तर अशी गहूची पोळी आणि दिंडीची भाजी खायला तयार आहे. आता आपल्याला आदिती सांगणार आहे कशी तयार झालेली आहे भाजी.
थोडं वेगळं झालं.
हम्म.
कशी आहे भाजी बेटा?
यमी, सो यमी.
आम-
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. बहुत यमी है, इतनी यमी कि आप उंगली चाट दोगे.